घुग्गुस शहरातील रेल्वे ब्रिजचे काम चालू असून शहरातून जाणाऱ्या जड वाहनांमुळे वाहतूक समस्या निर्माण होत आहे. वाहतूक समस्येवर आळा घालण्यासाठी घुग्गुस शहरात जड वाहनांना वाहतूक बंदी व पर्यायी मार्गाचा अवलंब करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. घुग्गुस शहरातून जाणाऱ्या जड वाहनांच्या वाहतुकीमुळे वाहतूक समस्या निर्माण होऊन रहदारीला अडथळा निर्माण होऊ नये, जनतेस त्रास होऊ नये, त्यांची गैरसोय होऊ नये व अपघातासारखे प्रकार घडून जीवित किंवा वित्तहानी होऊ नये, तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात येत आहे. अद्यापही रेल्वे ब्रिजचे बांधकाम पूर्ण न झाल्याने Maharashtra Rail Infrastructure Development Corporation Limited कंपनीचे पत्र प्राप्त झाल्याने सदर अधिसूचनेमध्ये दिनांक तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ करण्यात येत आहे. त्यामुळे तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत सकाळी चार ते रात्री बारा वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या जड वाहनांना वाहतुकीस बंद करण्यात येत आहे. रात्री बारा ते चार वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या जड वाहनांना प्रवेश राहील. तरी जड वाहतूकदारांनी बंद कालावधी दरम्यान पर्यायी मार्गाचा अवलंब करावा. दिलेल्या निर्देशाचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे.